सुरगाणा तालुक्यातील कळमणे ग्रामपंचायत हद्दीतील खिरमाणी येथे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वदेश फाऊंडेशन नंदनवन गाव विकास समितीची स्थापना करण्यात आली. या समितीच्या पुढाकाराने गावाचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, साक्षरता, सुंदर व समृद्ध गाव निर्मिती तसेच स्थलांतर थांबवण्यासाठी रोजगार निर्मितीवर भर दिला जाणार आहे. या उद्देशाने बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष बैठक घेण्यात आली. त्याच अनुषंगाने एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निफाड तालुक्यातील प्रबोधनकार वसंत सुपारे, विनायक आहेर, रवींद्र बागुल, प्रशांत खोलासे यांनी प्रत्यक्ष खिरमाणी येथे भेट देत गावकऱ्यांशी संवाद साधला. या बैठकीत स्वदेश फाऊंडेशन नंदनवन गाव विकास समितीचे अध्यक्ष गिरीधर भोये, परसराम चौधरी, खजिनदार सदू महाले, सचिव परसराम एवाजी चौधरी, जयराम गवळी, एकनाथ चौधरी, लखन चौधरी, तुकाराम धूम, अशोक चौधरी, गंगाधर जाधव तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गावच्या विकासासाठी ठोस आराखडा तयार करण्याबरोबरच युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे, गावाचे स्थलांतर रोखणे, स्वच्छ आणि साक्षर वातावरण निर्माण करणे या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. समितीच्या माध्यमातून गावाला आत्मनिर्भर आणि प्रगत बनवण्याचा संकल्प ग्रामस्थांनी व्यक्त केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.